नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे साहित्य संवाद. आणि मित्रांनो, मी आपला यूट्यूब मित्र प्राध्यापक डॉक्टर गजानन लोहवे. आपल्याला माहीत आहे, आपण पाहत आहात की गेल्या अनेक व्हिडिओंच्या माध्यमातून आपण पाहत आहात की BA भाग 3च्या मराठी साहित्य या विषयासाठी पाचव्या सेमिस्टरला संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाने sankalpana vichar हे पुस्तक अभ्यासक्रमाला लावलेलं आहे, जे की लोकमान्य टिळक महाविद्यालय वणीचे मराठी भाषा विभाग प्रमुख डॉक्टर अजय देशपांडे यांनी लिहिलेलं आहे. मित्रांनो, sankalpana vichar या पुस्तकातील 4 प्रकरणापर्यंत आपण अनेक व्हिडिओंच्या माध्यमातून त्याचं विश्लेषण विवेचन ऐकलेलं आहे. आज आपण पाहूया पाचव्या प्रकरणासंदर्भात, आणि जे की पाचव्या सेमिस्टरचं हे शेवटचं प्रकरण आहे. पाचव्या प्रकरणाचं नाव आहे मित्रांनो की लघुकथा संकल्पना आणि स्वरूप. लघुकथा, आता तुम्ही कथा ऐकलेली आहे, लघुकथा हा नवीन प्रकार आहे, कथेपेक्षा हा लघुकथा प्रकार आहे. खरं म्हणजे मित्रांनो, कथा ही आपल्यासाठी काही नवीन नाही आहे. मग ती दीर्घकथा असेल, लघुकथा असेल, ही आपल्यासाठी नवीन नाही, एकूणच मानवजातीसाठी ती नवीन नाही आहे. जेव्हा आदिम काळामध्ये माणूस एक विरंगुळा त्याला पाहिजे होता, तेव्हा तो काहीतरी गोष्टी सांगत होता, त्या कथनाला कथा असं म्हटलं जायचं. आता मित्रांनो, कथन म्हणजे काय तर सांगणे, कथन म्हणजे सांगणे. आणि मग जेव्हा आपले आजोबा आजी संध्याकाळच्या जेवणाच्या आधी आपण झोपू नये म्हणून लहान असताना आपल्याला ते कथा सांगायच्या, त्या कथेमध्ये काय असायचं तर उद्देश असा एक असायचा की आपण झोपू नये, आणि झोपू नये म्हणजे काय तर आपलं मनोरंजन व्हावं, मनोरंजन व्हावं आणि काहीतरी थोडा उपदेश सुद्धा मिळावा, असे अनेक अर्थ त्या कथेमध्ये लपलेले होते. मग ती कथा कशी असायची तर आजोबाने कुठून तरी ती ऐकलेली असायची आणि त्या ऐकलेल्या कथेमध्ये आजोबा आपल्या मनाने काहीतरी कल्पनारम्य टाकायचे, जे तुम्हाला आवडेल ते टाकायचे, जे तुमच्या काळाशी सुसंगत होईल ते टाकायचे. म्हणजेच कथा ही आपल्या जन्मापासून आलेली आहे. आणि म्हणून मित्रांनो, असं आपल्याला दिसतं की प्राचीन ग्रंथामध्ये मोठ्या प्रमाणात कथा आपल्याला आढळून येते. मग ते रामायण असेल किंवा ऋग्वेदकालीन साहित्य असेल, रामायण असेल, महाभारत असेल, बौद्ध वाङ्मय असेल, महानुभाव संतांमध्ये तर मोठ्या प्रमाणात कथा विखुरलेल्या आहे. का तर कथन करणे ही माणसाची उपजत आणि मूलभूत प्रवृत्ती आहे, म्हणून कथा खूप सारे विखुरलेले आहे. कथेमध्ये काय असते मित्रांनो, तर कथेमध्ये घटना असते, कारण कोणतीतरी एक घटना असावी लागते ना. एक होती आजी, ती गेली कुकू कुकू, पा एक घटना आहे आणि त्या घटनेचा एक क्रम असतो.
कथेमध्ये घटना असते, प्रसंग असतात, काहीतरी प्रसंग घडले पाहिजे ना, प्रसंग असतात, अनुभव असतात. तो जो लेखक ती घटना पाहतो आहे तो त्याचा अनुभव त्या कथेच्या माध्यमातून व्यक्त करतो आहे. अनुभव असतात, त्यानंतर विचार असतो. कोणतीही कथा, कोणतंही साहित्य विचाराशिवाय नसतंच. अर्थात विचार हा प्रथमदर्शनी जरी नसला तरी विचाराशिवाय ते साहित्य नसतं. मित्रांनो, महानुभाव पंथामध्ये अनेक कथा विखुरलेल्या आहे, हे तुम्ही अभ्यासक्रमाच्या माध्यमातून शिकलेले आहे. मग ते माळेकरांचा दृष्टांत असेल, माळेकरांची कथा आहे. हत्तीचा दृष्टांत असेल, हत्तीची ती कथा आहे. मग त्या कथेमधून काय विचार घेतो आपण, तर तुम्ही त्या सेकंड इयरला शिकलेले आहे. माळेकरांच्या दृष्टांच्या कथेमध्ये एक मागे विचार आहे. सुरुवातीला आपलं मनोरंजन करतं, त्या काळामध्ये त्या लेखकाने घेतलेला तो अनुभव आहे, तेव्हाची ती परिस्थिती आहे. पण आता आपल्याला एक विचार मिळतो, तर कथेमध्ये विचार असते, भावना असते. राणी याचा पूत शोभावा ऐसा गोरा गोमटा दिसती, अशा पद्धतीने माळेकराच्या कथेमध्ये जेव्हा त्या चोराला शिक्षा होते तेव्हा शिक्षा पाहण्यासाठी जेव्हा बाया बापड्या येतात तेव्हा त्यांच्या तोंडचं हे वाक्य आहे. भावना, त्यामध्ये भावना ओतप्रोत भरलेली असते. आणि हे सगळं मिळून आपण जे दुसऱ्याला सांगतो ते म्हणजे कथन. अशा पद्धतीने कथन आपण पाहिलं. आता मित्रांनो, कथन साहित्याचे काही घटक असतात. कथन साहित्य कशाच्या भरोश्यावर उभं राहतं, तर या कथनमध्ये एक मौखिक प्रकार असतो किंवा लिखित किंवा गायन प्रकार, या तीन माध्यमातून कथा व्यक्त केल्या जाते. आता मौखिक म्हणजेच तुम्ही लहानपणी कदाचित एक गोष्ट ऐकली असेल की एक होती आजी, ती गेली कुकू कुकू, तिला सापडला पैसा, तिने घेतले फुटाणे आणि फुटाणे घेऊन ती गेली झाडावर, झाडावर जाऊन बसली. मग तिने ते फुटाणे खात होती, फुटाणे खाता खाता एक फुटाणा खाली पडला आणि मग तो कोल्ह्याने खाल्ला, कोल्ह्याला सापडला, मग कोल्हा म्हणे मी देत नाही. अर्थात ही कथा केवळ आणि निव्वळ मनोरंजन आहे. आता ती म्हातारी आजी कुपाकुपानं कशाला गेली असेल, ती सरळ रस्त्याने राजरस्त्याने जाईल ना, पण नाही गेली ती. कथा ही मनोरंजनाचं साधन आहे. आता या कथेमध्ये काही घटक असतात आणि कथा जी आहे ती मौखिक पद्धतीने सांगितली जाते. आता ही जी आजीबाईची कथा आहे किंवा एक होती आजी आणि ती मग झाडत राहायची, झाडता झाडता आभाळ तिला लागायचं, तिच्या पाठीला लागायचं, मग तिला राग यायचा, राग आला तिला आणि मग तो फडा तिने त्या आभाळाला मारलं आणि तेव्हापासून आभाळ वर गेलं. आणि मग काही दिवसांनी आजी पण वर गेली आणि मग आजी तिथे झोपायची कशी, तर मग चिंचेचे पानं दिवसभर अंथरायची रात्रीच्या झोपण्यासाठी आणि मग अंथरता अंथरता रात्रही निघून जायची. मग तिला असं वाटायचं की दिवस निघाला, मग ती काढायची, तर काढता काढता पुन्हा रात्र व्हायची. हे अशा पद्धतीने.
खरं म्हणजे ना ही गोष्ट पटत नाही, पण पूर्ण वास्तव कुठे असतं? मनोरंजन हाच एक त्यामधला गाभा असतो. तर मौखिक अशाही पद्धतीने कथा आपल्यापर्यंत येते. मित्रांनो, गायन म्हणजेच जेव्हा मानव बोलायला लागला तेव्हा तो कोणता तरी सूर काढत होता गायनाच्या माध्यमातून. म्हणजे प्राग ऐतिहासिक काळामध्ये सुद्धा गायन ही कला होती. अशाही पद्धतीचं संशोधन यवतमाळ येथील गोपीचंद कांबळे यांनी केलेलं आहे. म्हणजे त्याही काळामध्ये माणूस आदिम काळामध्ये सुद्धा गात होता. आपल्या मनातील जे दुःख आहे, वेदना आहे, सुखद प्रसंगी तो आपल्या मनातील भावनांचं आविष्करण करत होता, तो गाण्याच्या माध्यमातून करत होता. आणि म्हणून मग गाण्याच्या माध्यमातून सुद्धा कथा सांगितल्या जाते. जे भागवत वगैरे आहे ते गाण्याच्या माध्यमातून सांगितलं जातं, तर ते गायनाच्या माध्यमातून कथा सांगितल्या जाते. दुसरं असं मित्रांनो की लिखित पद्धतीने, आता आपण सेकंड इयरला काही तुम्ही कथा पाहिलेल्या आहे किंवा कथावैभव हे तुम्हाला पुस्तक होतं. कथावैभवमध्ये लिखित स्वरूपाच्या कथा आहे, म्हणजेच मौखिक गायन आणि लिखित स्वरूपाच्या कथा आपल्याला दिसतात. मित्रांनो, या कथेचे काही घटक आहेत. कोणते घटक आहे? तर एक कथक. हे प्रकरण फार सोपं आहे मित्रांनो. लघुकथा म्हणजे काय आणि लघुकथेचे घटक काय, लघुकथेचं स्वरूप काय, हे प्रकरण अत्यंत सोपं आहे. सोपं यासाठी आहे की या कथा तुम्ही जन्मल्या तेव्हापासूनच ऐकत आहात, कथेमध्येच तुम्ही रमून जात आहात. कथा हा तुमच्या अत्यंत अंगवळणी पडलेला वाङ्मय प्रकार आहे आणि म्हणून हे प्रकरण सोपं जातं. आता कथेचे घटक काय? तर कथेचे एक कथक हा एक घटक आहे. आता कथक म्हणजे काय? तर कथक म्हणजे सांगणारा, कथक म्हणजे सांगणारा, कथन करणारा. दुसरा घटक आहे कथ्य. कथ्य म्हणजे काय? तर सांगितला जाणारा आशय. त्या कथेमधून काय सांगितलं जातं तो आशय म्हणजे कथ्य. आणि कथन, कथन म्हणजे सांगणे, तो काय सांगतो म्हणजे सांगण्याची क्रिया म्हणजे कथन. कथक, कथ्य आणि कथन हे लघुकथेचे तीन घटक आहेत. म्हणजेच त्यामध्ये सांगणारा महत्वाचा असतो, त्यामध्ये आशय महत्वाचा असतो आणि ती सांगण्याची जी क्रिया आहे ती क्रिया घडते म्हणजे कथन केले जाते. हे कथन महत्वाचं असतं. लघुकथेचे हे तीन घटक. आता मित्रांनो, कथनाच्या क्रियेमध्ये काय होतं तर चार आणखी घटक असतात. लघुकथेच्या या संपूर्ण कथनाच्या क्रियेमध्ये चार आणखी घटक असतात. तर कोणते? तर कथक हा एक निवेदक असतो. दुसरं असं की कथाबीज, म्हणजे त्याला एक कथा असावी लागते ना, ज्याला आपण नाटकाची संहिता म्हणतो, तसंच कथेचा एक आशय असावा लागतो, तो आशय. आणि त्यासाठी आणखी काय पाहिजे?
ज्या पद्धतीने तुम्ही कविता एकटेच गुणगुणता, हिरवे हिरवे गार गालीचे हरित तृणांच्या मखमालीचे, त्या सुंदर मखमालीवरती फुलराणी ही खेळत होती. गाणं तुम्ही एकट्यामध्येच गुणगुणता. कथा तुम्ही एकट्यामध्ये गुणगुणू शकता का? एकट्यामध्ये बोलू शकता का? नाही. तर कथेसाठी काय पाहिजे? तर दोन माणसं पाहिजे किंवा दोनपेक्षा अधिक माणसं पाहिजे. म्हणजे काय पाहिजे? एक सांगणारा कथक आणि दुसरा ऐकणारा म्हणजेच श्रोता, प्रेक्षक किंवा वाचक. पहा, श्रोता, प्रेक्षक किंवा वाचक कथेमध्ये आवश्यक आहे. नाटकामध्ये हे आवश्यक असतं. पहा, आपण काय चौथे चार घटक कोणते पाहून राहिलो आहे? आपण पहिला घटक पाहिलेला आहे की कथक म्हणजे निवेदक, दुसरा पाहिलेला आहे की कथ्य विषय म्हणजे त्याचा आशय विषय, तिसरा घटक आपण पाहत आहोत म्हणजेच श्रोता वर्ग, वाचक वर्ग, प्रेक्षक वर्ग आणि चौथा घटक आहे की माध्यम. जसं चित्राचं माध्यम काय आहे तर रंग, ब्रश अशा पद्धतीचं. त्याच पद्धतीने कथेचं माध्यम काय तर शब्द आहे. शब्दांच्या माध्यमातून व्यक्त होणारी ती शब्दकला आणि शब्दकलेचा एक वाङ्मय प्रकार म्हणजेच लघुकथा. लघुकथेचे घटक काय, लघुकथेचं माध्यम काय तर शब्द. शब्दांच्या माध्यमातून व्यक्त होते कथा, म्हणून कथेचं माध्यम काय शब्द. अशा पद्धतीने मित्रांनो कथेचे आपण 3 किंवा 4 घटक पाहिलेले आहेत. ओके, आता आपण पाहूया की कथनाचे प्रकार पाहूया. हे जे कथन केले जाते ते किती प्रकारे केले जाते? अत्यंत सोपं आहे. किती प्रकारे केले जाते? तर मग पुराण कथा आपण ऐकलेले आहे, पुराण कथा, आख्यायिका ऐकलेले आहे की एक राजा तिथे होता आणि तो तिथे मरण पावला आणि त्यामुळे ते तसं झालं तसं झालं, आख्यायिका. दंतकथा आपण ऐकलेले आहे, म्हणजेच कोणीतरी असं रचलेलं आहे, त्याच्या भीतीमुळे म्हणा की त्याच्या श्रद्धेमुळे म्हणा, त्याच्या निष्ठेमुळे म्हणा, ते रचलेले आहे आणि त्या तशाच आलेल्या आहेत. मुळात माणूस भीतो आहे, तो देवाला आपल्यापेक्षा जी अचाट मोठी शक्ती आहे त्या शक्तीला तो भीतो आहे आणि त्या शक्ती संदर्भातल्या ज्या कथा आहे त्या दंतकथा, आख्यायिका, पुराण कथांमधून येते आहे. त्यानंतर मित्रांनो की नीतिकथा म्हणजेच महाभारत रामायणामध्ये, बौद्ध वाङ्मयाच्या जातक कथांमध्ये किंवा महानुभाव पंथाच्या अनेक कथांमध्ये नैतिकता आहे. माणूस अधिक नैतिक व्हावा हे कथेचं आणखी एक उद्दिष्ट आहे. नीतिकथा माणसाला नीती उपदेश देणे आणि त्याला अधिक नैतिक बनवणे ह्या कथेच्या मागचा उद्देश असतो. तर नीतिकथा आहे. त्यानंतर मग लोककथा आहे. लोकांच्या माध्यमातून मौखिक पद्धतीने आतापर्यंत आलेल्या कथा म्हणजे लोककथा आहे. त्यानंतर पुराणे मित्रांनो आपल्याकडे खूप 18 पुराणे आणि त्यांच्यापेक्षा जास्त पुराणे आहे. पुराणांच्या माध्यमातून कथा आलेल्या आहे. तुम्हाला असं लक्षात येईल की जे काही साहित्य आहे ना ते बरंच कथात्मक साहित्य आहे. मी तर असं म्हणतो की संत तुकारामांच्या कवितेमध्ये सुद्धा कथा लपलेली आहे.
संत तुकारामांच्या कवितेमध्ये, अभंगामध्ये सुद्धा कथा लपलेली आहे. संत महानुभाव चक्रधर स्वामींच्या दृष्टांतामध्ये सुद्धा कथा लपलेली आहे. कथा ही जिकडे तिकडे विखुरलेली आहे, कारण कथा ऐकणे हे माणसाला आवडतं आणि कथा सांगणे हा माणसाचा छंद आहे. दोघांनाही, वाचक आणि सांगणाऱ्याला आणि ऐकणाऱ्याला दोघांनाही कथा आवडतं, म्हणून कथा फार विखुरलेली आहे. आता कथेचे प्रकार पाहत असताना आपण पाहिलं नीतिकथा, बोधकथा, पुराणे, आख्यान काव्ये, त्यानंतर बखरी, शिवाजीच्या काळामध्ये बखर हा प्रकार निर्माण आला. बखरीमध्ये काय, बखरीमध्ये सुद्धा कथाच आहे. त्यानंतर मग गोष्ट, कादंबरी, कादंबरी सुद्धा काय असते, कथाच असते. फक्त कथेचं एक ते मोठं रूप असतं. कादंबरी सुद्धा एक कथाच असते, कथेमध्येच गुंफण केलेली असते, पण कथा ही मोठ्या आशयाला धरून ती निर्माण केलेली असते, ती कादंबरी असते. नंतर मग महाकाव्य सुद्धा काय कथाच असते. अर्जुन आणि श्रीकृष्ण यांच्यामधला जो संवाद आहे आणि तो युद्धाच्या वेळेस जी भगवद्गीता सांगितलेली आहे ती काय नीतिकथाच आहे, तो कथेचाच एक प्रकार आहे. अशा अनेक कथा म्हणजे महाकाव्य सुद्धा, रामायण असेल, महाभारत असेल, ही महाकाव्य सुद्धा एक कथाच आहे. त्यानंतर मित्रांनो इतिहास, नाटक, नृत्यनाट्य किंवा शोकात्मिका, सुखात्मिका, मूक अभिनय किंवा चित्रकृती या सगळ्यांच्या माध्यमातून कथाच निर्माण होते. मित्रांनो, एखादा चित्रकार चित्र काढतो आहे, त्या चित्राच्या माध्यमातून तो काहीतरी सूचित करतो ना, काहीतरी सांगतोय ना. काय सांगतो? त्याला एक आशय सांगायचा असतो. कोणाला सांगायचा असतो? प्रेक्षकांना, श्रोत्यांना, वाचकांना सांगायचा असतो. कोण सांगतो? चित्रकार सांगतो. कथेचेच बीज पाहून राहिलो ना आपण, कथेचेच घटक पाहून राहिलो आहे. म्हणजे चित्रामध्ये सुद्धा एक कथा लपलेली असते आणि चित्रकाराला एक ती कथाच सांगायची असते त्या चित्रांच्या माध्यमातून. अशा पद्धतीने कथेचे अनेक प्रकार आपल्याला पाहता येईल. मित्रांनो, कथा ही संकल्पना अत्यंत व्यापक आहे, सर्वदूर आहे आणि सर्व ठिकाणी आहे. कथेमध्ये आपण सर्व आकंठ बुडालेले असतो, कारण जन्मापासून आपण कथाच ऐकत आलेलो असतो. आपण एखाद्याला प्रसंग सांगतोय तोही कथनात्मकच सांगतोय. ज्या माणसाला एखादा प्रसंग कथनात्मक पद्धतीने सांगता येईल तो माणूस जिंकला असं समजायचं. त्यामुळे कथा अवगत करणं आणि कथाकथन करणं हे एक कौशल्य आहे. ते कौशल्यही आपल्याला या कथा संकल्पना आणि स्वरूप या प्रकरणाच्या माध्यमातून अवगत करता येईल. मित्रांनो, तुर्तास आज आपण कथेची वैशिष्ट्य, कथेचे प्रकार, कथेचे स्वरूप, कथेचे घटक हे आपण पाहिलेलं आहे. प्रश्न असा येऊ शकतो की लघुकथा म्हणजे काय आणि लघुकथेचे घटक सविस्तर लिहा, किंवा लघुकथा म्हणजे काय, लघुकथेचे प्रकार सविस्तर लिहा. मित्रांनो, उद्या आपण लघुकथेचा दुसरा भाग पाहूया. धन्यवाद.